नमस्कार, स्वागत है आप सभी का Zamini Haqikat news channel पर। चलिए देखते हैं आज की बड़ी खबरें।
नमस्कार मित्रांनो, Zamini Haqikat YouTube चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, फुलंब्री तालुक्यामध्ये 13, 14 आणि ऑगस्ट 15 रोजी सारखे 2-3 दिवस सारखे तिरंगा रॅली काढण्यात आली. प्रत्येक गावामध्ये तसं बघायला मिळालं. आळंदमध्ये विशेष करून 3 दिवस तिरंगा रॅली जिल्हा परिषद शाळा, न्यू हायस्कूल, विविध प्रायव्हेट शाळा, गावकऱ्यांसमवेत ऑगस्ट 15चा सण उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. त्यावेळीचे छायाचित्र आणि व्हिडिओ आपण बघू शकता. आळंद येथील जिल्हा परिषद उर्दू शाळा येथे शेख जमील शेख चाद यांनी झेंडा फडकवला. यावेळेस शालेय कमिटीचे सदस्य व शिक्षक उपस्थित होते. तसेच विविध सेवा सहकारी सोसायटी येथे पण तिरंगा फडकवण्यात आला. दरवर्षीप्रमाणे यावेळेस चेअरमन अजिनाथ भीमराव पायगव्हाण व तसेच डायरेक्टर अशोक रामलाल सरवणे, डायरेक्टर काकाजी नामदेव तायडे, माजी चेअरमन, माजी सर्व सरपंच, वर्तमान सरपंच, उपसरपंच व गावातील अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. मोठ्या संख्येमध्ये गावातील नागरिक सुद्धा उपस्थित होते. यावेळेस न्यू हायस्कूल आरोग्य केंद्र ग्रामपंचायत सरपंच, माजी चेअरमन दादाराव तायडे व गावकऱ्यांची मोठ्या संख्येमध्ये उपस्थिती बघायला मिळाली. भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणा देण्यात आल्या. तसेच देशाकरता बलिदान देणाऱ्या, योगदान देणाऱ्या मान्यवरांना वंदन करण्यात आले व त्यांच्या योगदानाबद्दल माहिती देण्यात आली गावकऱ्यांना व विद्यार्थ्यां. तसेच यावेळेस काही मान्यवरांची जन्मदिन सुद्धा साजरे करण्यात आली. याच्यामध्ये समीर कदीर पठाण सहाय्यकता फाउंडेशनचे
बाबा मागासवर्गीय मच्छीमार संस्थाचे चेअरमन आणि त्यांचे डायरेक्टर यांनी सुद्धा झेंडा.